नमस्कार खबर जनता तक मध्ये तुमचे स्वागत अफवा नाही सत्य बातमी आहे बघूया आजची विशेष बातमी ठाकरे यांनी सभागृहाच्या ही बाब लक्षात आणून की अशा पद्धतीनं मुंबई कारंजा दरम्यानच्या दरम्यान एक बोट बुडालेचं समजतय आणि म्हणून या संदर्भामध्ये सरकारकडे काय माहिती आहे का आणि जर असेल याच्यामध्ये काही दुर्घटना घडली आहे का आणि दुर्घटना घडली असेल तर सरकारनं त्या संदर्भामध्ये रेस्क्यू ऑपरेशन राबवलंय का आणि राबवलं असेल तर त्या ठिकाणी जर काही दुर्घटना घडली असेल जर काही जीवितहानी झाली असेल तर त्यांना सरकारमुळे मदत करावी अशा प्रकारची मागणी केली त्याच वेळेला सभागृहामध्ये राज्याचे मुख्यमंत्री उपस्थित होते त्यांनी सांगितलं माझ्याकडे देखील ही प्राथमिक स्वरूपाची माहिती आहे की त्या बोटीमध्ये तीस ते पस्तीस माणसं होती ती बोट बुडाली परंतु त्यातली जवळजवळ वीस एक माणसं ही रेस्क्यू ऑपरेशन करून बाहेर काढण्यात आलेली आहेत ही प्राथमिक माहिती आहे अधिकची माहिती आल्यानंतर मी सभागृहाला संदर्भात अवगत करेन आणि म्हणून ही माहिती घेण्याचा आम्ही प्रयत्न केला के। जेव्हा एक खडकरी महत्वाची एस टीची पंधरा टक्के दरवाढ झालेली आहे अचानक एस टीनी दरवाढ करण्याचा निर्णय घेतला महाराष्ट्राच्या जनतेसाठी मोठा भार आहे असं आहे की निवडणुका झालेल्या आहेत निवडणुका झाल्यानंतर डिझेलच्या किमती वाढल्या निवडणुका झाल्यानंतर गॅस सिलेंडरच्या किमती वाढल्या निवडणुका झाल्यानंतर आता तुम्ही म्हणता त्याप्रमाणे भाडे वाढ झाली निवडणुका झाल्यानंतर जीवनावश्यक वस्तूंचे भाव वाढले शेवटी निवडणुकीमध्ये सत्ताधारी पक्षानं एवढा प्रचंड खर्च केलेला आहे आणि जनतेला एवढी खोटी आश्वासनं दिलेली आहेत ती पूर्ण करायची म्हणजे सगळं सोंग आणता येतं परंतु पैशाचं सोंग आणता येत नाही त्यामुळं आता वेगवेगळ्या माध्यमातून पैशाची ही अशा पद्धतीनं टॅक्सेस वाढवणं जनतेवर कर लादणं हे आता सरकार करतच जाधव साहेब जाधव साहेब आज एक मोठा मुद्दा एक मोठा सभागृहाच्या निदर्शनास आणून दिलाय की अनुपस्थित सदस्य असताना सह्या केल्या जातात काय सविस्तर सांगत नाही असं नाही त्या सह्या त्यांच्या काय तु� हजेरी बुकावर त्यांनी सह्या केलेल्या नाहीत तर जो सत्ताधारी पक्षाचा दोनशे ब्याण्णवचा प्रस्ताव आहे त्या प्रस्तावावर ज्या सदस्यांच्या ज्या आमदारांच्या सह्या दाखवल्या गेल्या किंवा त्या आमदार त्या ठिकाणी हा प्रस्ताव मांडण्याकरता त्यांची नावं त्या प्रस्तावावर आली मला माहिती होतं किंवा मी खात्री करत कर होतो की काही आमदार त्यातले हे सभागृहात आलेलेच नाही अधिवेशनामध्ये आलेलेच नाही तरी देखील त्यांची नावं आलेली आहेत आणि म्हणून ही बाब मी सदनाच्या सरकारच्या आणि अध्यक्षांच्या लक्षात आणून साहेब तुम्ही राज्यपालांच्या अभिभाषणाच्या हो अभिभाषण होतं त्याच्यावर तुम्ही खेद व्यक्त केला होता तीन बाबी असं आहे की और... राज्यपालांचं एकूण भाषण हे साठ मुद्द्यांचं आहे साठीच्या साठी मुद्द्यांवर मला खेद व्यक्त करायचा होता परंतु तुम्हाला माहीत आहे की मी ज्या वेळेला सरकारच्या वरमावर घाव घालायला सुरुवात केली त्यावेळेला सत्ताधारी वाकाकडून मला बोलून देण्यात आलं नाही त्यापेक्षा केवळ तीनच मुद्द्यांवर राज्यपालांचा मी भेद व्यक्त केला नसता साठही मुद्द्यांवर मी राज्यपालांच्या भाषणावर भेद व्यक्त केला आहे कशाबाबतीत पक्षनेता विरोधी पक्षनेते नाही असा आहे विरोधी पक्ष नेता हे मी सरकारला दोन देणार नाही मी अध्यक्षाच्याकडे वोट दाखव मी माझी जबाबदारी झटकणार नाही अजून आमच्याकडून अध्यक्ष महोदयांना त्या संदर्भामध्ये पत्रच गेलं नाही प्रस्तावच गेला नाही त्यामुळं ती निवड झालेली माहिती आणि पालकमंत्री नाही आहेत तुम्ही भेट द्यायला तिकडे गेलेलं या महाराष्ट्रामध्ये एक नवीन विक्रम झालाय एकूण बेचाळीस आमदार मंत्र्यांनी शपथ घेतले एक फक्त घटनात्मक मुख्यमंत्र्यांना सगळ्या कुठल्याही खात्याचा कार्यभार हा मुख्यमंत्र्यांच्याकडे असतो बाकीच्या मंत्र्यांना म्हणजे उपमुख्यमंत्र्यांपासून सर्वांना खाती द्यावी लागतात कार्यभार वाटावा लागतो कुठल्याही मंत्र्याला खाती दिलेली नाही कार्यभार वाटलेला नाही त्यामुळे या मंत्र्यां या सरकारनं देशामध्ये एक नवा विक्रम तयार केला आहे की बेचाळीसपैकी एकेचाळीस मंत्री हे बिनखात्याचे मंत्री म्हणून त्या ठिकाणी वावरत आहेत प्रश्न असा आहे की राजकारणामध्ये राजकारणाला नवनवीन पायंडे आहेत ते चुकीचे पडतात ह्याचा खेद वाटतो दुःख वाटतं पण शेवटी आम्ही आमचा प्रयत्न करतोय पाश्वी बहुमत असल्यामुळे सरकार जर ते गांभीर्याने घेणार नसेल तर त्याच्यामुळे पर्याय